नमस्कार. अतिशय आनंदाची बातमी आहे. आपल्या महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानीचं मंदिर आणि परिसराच्या विकासाचा जो आराखडा होता त्याला शिखर समितीने मंजुरी दिलेली आहे. आपले आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि आपले दोन्ही उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब आणि अजितदादा पवार साहेब आणि महायुती सरकारचे मनापासून मी आभार व्यक्त करतो. आपल्या सर्वांची जी काही मेहनत होती, अनेक वर्षापासूनचा जो पाठपुरावा होता, खरं तर आता मी तुळजापूरचा आमदार होऊन जवळजवळ 5-5.5 वर्ष झाले. आधीचे 2.5 वर्ष ठाकरे सरकार असताना दुर्दैवाने आपल्याला काहीच सहकार्य मिळालं नाही. परंतु आपलं सरकार आल्यानंतर तातडीने या विषयात अनेक गोष्टी घडल्या आणि आज शिखर समितीची मान्यता मिळालेली आहे साधारण 1800 कोटीच्या आराखड्याला. त्याच्यामध्ये योग्य मावेजा ज्यांची आपण जागा घेणार आहोत त्यांना दिला जाणार आहे आणि महत्वाचं म्हणजे भाविकांच्या सुविधेवर पूर्ण लक्ष देऊन हा आराखडा तयार केलेला आहे. येणाऱ्या 3 वर्षामध्ये हा आराखडा पूर्ण करण्याचा आपला प्रयत्न राहणार आहे. युद्ध पातळीवरती आपण काम करू. आपल्या माहितीसाठी जीर्णोद्धाराचं काम आपण 6 महिन्यापूर्वी सुरू देखील केलेलं आहे. योग्य पद्धतीने ते चालू आहे मंदिराचं आणि आता ह्या विकास आराखड्याच्या मान्यतेमुळे आपल्या मंदिर आणि पूर्ण परिसराचा कायापालट होणार आहे. खास करून आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांचे आभार मानायचे आहेत, कारण गेल्या महिन्यात ते स्वतः तुळजापूरला आले होते, मंदिराची पाहणी केली, सादरीकरण पूर्ण त्यांनी बघून घेतलं, समजून घेतलं, प्रश्न विचारले आणि काही चांगल्या सूचना केल्या. त्यांचं म्हणणं स्पष्टपणे मंदिराबाबतीत आहे की अशा पद्धतीचं तुम्ही बांधकाम करा की 500 वर्ष मंदिराला काही होऊ नये. तर जुन्या पद्धतीनेच मंदिराचं काम होणार आहे आणि विकास आराखडा मात्र आपल्या मॉडर्न टेक्नॉलॉजीचा वापर करून केला जाणार आहे. या सर्व कामामध्ये अनेकांचं सहकार्य लागणार आहे, ते मिळावं ही विनंती करतो आणि या पूर्ण प्रक्रियेमध्ये ज्यांनी सहकार्य केले सगळ्यांचे मनापासून मी आभार व्यक्त करतो. आज खरंच खूप आनंदाचा दिवस आहे, कारण अतिशय महत्वाचं काम ज्याच्या मागे आपण सर्वजण मेहनत घेत होतो, वेळ देत होतो, पाठपुरावा करत होतो, ते मार्गी लागले. त्याबद्दल परत एकदा मी सर्व संबंधितांचे मनापासून आभार व्यक्त करतो आणि आपल्या सर्वांचं अभिनंदन करतो. आपल्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो. जय भवानी.